हिवाळा म्हटलं की तुरीच्या शेंगा आल्याच. तर आज आपण Arogyadayitruptirecipe अंतर्गत तुरीच्या शेंगा खाण्याचे काय फायदे आहेत ते पुढे पाहणार आहोत. हिवाळ्यामध्ये मिळणारा रुचकर आणि पौष्टिक रानमेवा म्हणजे तुरीच्या शेंगा. तर आपण या शेंगा खाण्याचे काय फायदे आहेत ते पुढे पाहू. तुरीच्या शेंगा मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम आणि पोटॅशियमचा उत्तम स्रोत असतात. याशिवाय या शेंगांमध्ये फोलेट हा सुद्धा घटक असतो. त्यामुळे आपल्या शरीराचा थकवा दूर होण्यास मदत होते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसेच हृदयाचे आरोग्य चांगले राहण्यासाठीही तुरीच्या शेंगा अत्यंत फायदेशीर आहेत. या शेंगा जर आपण उकडून खाल्ल्या तर आणखी चवदार लागतात. तर या शेंगा उकडायच्या कशा? शेंगा प्रथम स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्याव्यात. शेंगा धुवून घेतल्यानंतर कुकरमध्ये पाणी आणि चवीप्रमाणे मीठ टाकावे आणि त्या पाण्यामध्ये शेंगा टाकाव्यात आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्याव्यात, म्हणजे आपल्या शेंगा उकडतात. उकडून खाण्याबरोबर या शेंगांच्या सोल्याची आमटी ही खूप छान लागते. तुरीच्या सोल्याची आमटी कशी बनवायची त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. तसेच तुरीच्या शेंगा पातेल्यामध्ये कशा उकडायच्या त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे. तर तुम्ही त्या पद्धतीने आमटी बनवा आणि तुरीच्या शेंगा उकडून खा. तुरीच्या शेंगा खाणे आपल्याला खूप आवश्यक आहे. तुरीच्या शेंगा, बोरं, पेरू असा जी रानमेवा आहे, असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला वेगवेगळ्या सीझनमध्ये मिळतात, आपण ते अवश्य खावेत. तर तुम्हाला तुरीच्या शेंगा खाण्याचे फायदे आणि तुरीच्या शेंगा कशा उकडायच्या, तुरीच्या शेंगाच्या सोल्याची कचोरी कशी बनवायची, तुरीच्या शेंगाच्या सोल्याचे पराठे कसे बनवायचे याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.